Welcome to all. शंभर टक्के बरोबर आहे की जर समजा हे लेक्चर तुम्ही नाही बघितलं किंवा अपडेट जर नाही केलं तर एक मार्क तुमचा शंभर टक्के हा पूर्व परीक्षेमध्ये इकॉनॉमी घटकामध्ये गेला म्हणजे गेला. विषय काय आहे? विषय हा आहे, जे तुम्ही इकॉनॉमिकचे त्याला काय म्हणतात की संदर्भ तुम्ही वाचत असाल त्यामध्ये किंवा एखादी बेसिक क्लास केला असेल त्यामध्ये साहजिक आहे स्टार्टअप इंडिया नावाची योजना तुम्ही शिकले असालच उद्योग नावाच्या प्रकरणामध्ये, आणि जर शिकले नसाल तर याचा अर्थ तुम्ही अभ्यासक्रम पूर्ण केलेला नाही आहे. तर त्यामध्ये एक मेजर बदल करून घ्या की गव्हर्नमेंट ऑफ इंडियानं जे स्टार्टअपची डेफिनेशन आहे, स्टार्टअपची व्याख्या काय लक्षात ठेवायचं. स्टार्टअपवर आयोगानं ऑलरेडी प्रश्न विचारलेला आहे, पण स्टार्टअपच्या व्याख्येवर आजपर्यंत प्रश्न नाही विचारला. आणि आपली वे ऑफ टीचिंग किंवा आपलं अप्रोच काय, जे प्रश्न येणार आहे त्यावर फडफड करायचं आहे, जे प्रश्न आलेले आहे त्याच्यावर करण्यात काहीच अर्थ नाही आहे. तर ऐकून घ्या, स्टार्टअपची जुनी व्याख्या काय होती, तर ती भारतीयांची कंपनी असावी, म्हणजे भारतामध्ये ती स्थापन झालेली कंपनी असावी, स्थापन होऊन तिला दहा वर्ष ही पूर्ण झालेली असावी. आणि तिसरी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे काय, तिचा टर्नओव्हर हा शंभर कोटी असेपर्यंत तिला स्टार्टअप म्हणण्यात येईल. स्टार्टअप म्हणजे सोप्या भाषेमध्ये की नवीन उद्योग. आणि नवीन उद्योग ही व्याख्या का बरं आणणं गरजेचं आहे, कारण सरकार त्याला सवलती देतो, बरोबर नाही का? तर सवलती मिळवायच्या असेल तर तुम्ही कोणत्या व्याख्येमध्ये बसणं गरजेचं आहे, ती भारतीयांची कंपनी स्थापन होऊन किती वर्ष, दहा वर्ष आणि किती, शंभर कोटी. अपडेट करून घ्या तुमच्या अभ्यास साहित्यामध्ये. आता शंभर कोटी नाही लक्षात ठेवायचं, याची मर्यादा आता केली आहे दोनशे कोटी. किती कोटी? दोनशे कोटी. कुठेही न्यूजपेपरमध्ये त्याला काय म्हणतात की न्यूज आली की नाही आली मला माहित नाही, पण हे बघा पीआयबी वरचं पाच फेब्रुवारीचं की तो काय म्हणतो, the revised startup framework raise turnover eligibility limit दोनशे कोटी. किती कोटी? दोनशे कोटी झालेली आहे. अपडेट पुस्तकाची वाट पाहू नका, कळलं का? पास आपल्याला व्हायचं आहे, ओके, पुस्तकाला नाही पास व्हायचं. आणि यामध्ये अजून एक अपडेट केलाय सरकारनं, तो अपडेट म्हणजे काय, तर आधी बघा, ओके, अॅन्युअल टर्नओव्हर हा होता शंभर कोटी, आता केला तो दोनशे कोटी, उलाढाल. दुसरी एक सर्वात महत्वाची अपडेट माहितीये काय याच्यात, ज्याच्यावर प्रश्न आयोग विचारू शकतो, एक स्टार्टअप मध्येच एक नवीन कॅटेगरी तयार केली. जर तुमची कंपनी डीप टेक असेल, डीप टेक, डीप टेकचा अर्थ काय होतो माहितीये का, की उदाहरणार्थ की एकदा एक रिसर्च सेक्टरमध्ये ती काम करत असेल, संशोधन इनोव्हेशन मध्ये ती काम करत असेल, जसं ओला उबेर हे जे आहे हे त्याला काय म्हणतात की नॉर्मल, हे ऍप बेस्ड कंपनी आहे, हे रिसर्च वगैरे करत नाही, पण स्पेसमध्ये कोणी रिसर्च करत असेल किंवा कोणी कशामध्ये करत असेल तर त्याला डीप टेक म्हणतात. तर डीप टेकची आधी व्याख्या डिफाईन नव्हती, आता डीप टेकला म्हटलेलं आहे की तुम्ही स्टार्टअप तीनशे कोटीपर्यंत असाल.
I again repeat sir, हे तीनशे कोटी दोनशे कोटी स्टार्टअपची व्याख्या का सरकार डिफाईन करून राहिली? कारण तीनशे कोटीपर्यंत तुम्हाला सवलत मिळेल असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे नॉर्मल असेल तर किती कोटी? दोनशे कोटी. आणि डीप टेक असेल तर किती कोटी? तीनशे कोटी. आयोग प्रश्न काय विचारला ते शांतपणे एक्झाम हॉलमध्ये अभ्यासून वाचून उत्तर देण्याचा प्रयत्न केला. आणि दोघालाही दहा वर्ष दहा वर्षच आहे. आणि दुसरी गोष्ट, डीप टेक जर असेल तर त्याला वीस वर्ष आहे. म्हणजे बघा, मी आधी काय सांगितलं होतं तुम्हाला, मी पेन चेंज करतो. समजा इंडियन असावी, नॉर्मल आणि डीप टेक. डीप टेक म्हणजे काय? संशोधन क्षेत्रामध्ये काम करणारी कंपनी. दहा वर्ष नॉर्मल कंपनी, पण डीप टेक मध्ये असेल तर किती वर्ष? वीस वर्ष. आणि टर्नओव्हर किती कोटी? दोनशे कोटी नॉर्मल, आणि डीप टेक मध्ये असेल तर किती कोटी? तीनशे कोटी. चला कळलं? पटापट जिथं कुठं क्लास केला असेल, जे कुठलं पुस्तक वाचत असेल त्यामधनं उद्योग नावाचं चॅप्टर ओपन करा, त्यामध्ये स्टार्टअप आहे का बघा, शिकवल्या गेलेला आहे का तर. ओके, जर समजा तुम्हाला हे बेसिकच माहित नसेल, बरोबर नाही का, तर एक विनंती आहे, बरोबर. हे बघा, ही न्यूज पण आलेली आहे मटामध्ये. ओके, स्टार्टअपसाठी दहा हजार कोटीचा निधी, हे काल कॅबिनेटनं मंजुरी दिली आहे, इथं दिला आहे बरं का. हे बघा या प्रकारे. ओके, नोट्स पण मी ऍपमध्ये अपलोड करतो. हे आपलं जे लेक्चर आहे ना, हे लेक्चर युट्यूबचं जरी असेल तरी लक्षात ठेवायचं, हे आपल्या प्रो बॅचचं लेक्चर आहे बरं का. Economy pro batch. Pro batch म्हणजे काय? बॅचची बॅच. तुम्ही पुस्तकं वाचलं, तुम्ही कुठेतरी बॅच केली, आपल्याकडे केली, कुठेही केली, तुम्ही इंटिग्रेटेड बॅच केली, तिथं चांगलं शिकवलं नाही शिकवलं तो भाग वेगळा, पण इको, पॉलिटी आणि जॉग्राफी हे तीन विषय असे आहे की ज्याला थोडं ऑक्सिजन द्यावं लागते, ज्याला फिल्टर करावं लागते. म्हणजे त्याला काय म्हणतात की एक वेळा वाचून घेतलं म्हणजे होत नाही, समजली इथपर्यंत? तर त्यासाठी आपण इकॉनॉमीच्या दृष्टीनं Economy PRO Batch ही लॉन्च केलेली आहे. ओके, एकदम माफक दरामध्ये. उद्देश तेच आहे. आता उदाहरणार्थ समजा तुम्ही महाराष्ट्रातून कुठूनही लेक्चर बघत आहे आणि तुम्हाला माहीतच नाही की त्याची व्याख्या बदललेली आहे आणि प्रश्न आला, आणि मी वारंवार मागच्या लेक्चरपासून एकच गोष्ट पुटअप करत आहोत की आपल्या एम एमपीएससी मध्ये एक मोठी संस्कृती आहे, प्रश्न आल्यानंतर पुस्तकामध्ये अपडेट होऊन तुमच्यापर्यंत पोहोचते. जे गंभीर तयारी करणारे विद्यार्थी आहेत त्यांना माहिती आहे बरं का. आणि हाच फरक आहे पास आणि नापास होणाऱ्या पोरांमध्ये. याच्या आधी मी बघा बरेचसे लेक्चर घेतलेले आहेत. ओके, या याच्यावर युट्यूबवर ते एक वेळा व्यवस्थितपणे बघून घ्या. हे बघा, म्युच्युअल फंडच्या बाबतीमध्ये ही आकडेवारीचं लेक्चर घेतलंय, खाली मी पिन केलेली आहे लिंक, ते पण बघून घ्या. त्यानंतर सीपीआय ची न्यू सिरीज आली, ते पण पुस्तकात अपडेट करून घ्या, बरोबर नाही का. आधी बेस इयर दोन हजार किती होता, अकरा बारा, आता दोन हजार किती केला, चोवीस केला, वस्तू वाढवल्या, ते पण अपडेट करून घ्या. हे युट्यूबवर लेक्चर आहे. ओके, आणि तिसरं तुम्हाला माहित असेल की यामध्ये आपण एक नवीन पुन्हा एक कन्सेप्ट आणि आकडेवारी घेतली, अशी तीन लेक्चर घेतलेले आहे. सध्या युट्यूबवर सिरीज सुरू आहे आपली. ओके, ॲपवर ही बॅच लॉन्च झालेली आहे, माफक दरामध्ये ही बॅच आहे. एक वेळा व्यवस्थितपणे काय करून घ्या, बघून घ्या. उद्देश काय याचा? उद्देश हा आहे की एक वेळा बॅच घेतल्यानंतर त्याच्यानंतर म्हणजे जर दहा प्लस मार्क येत नसेल इकॉनॉमीमध्ये तर त्यांच्यासाठी आहे. पण ज्यांना बेसिकच माहित नाही त्यांनी आपली कम्बो बॅच घ्या, त्यांनी ही बॅच घेऊ नका बरं का. नाही तुम्हाला बेसिकच काही येत नाही, डायरेक्ट ते ही बॅच घ्यायला लागली म्हणजे तसंच झालं, अभ्यासक्रम पूर्ण नाही केला आणि टेस्ट सिरीजला गेला. ठीक आहे, तर अपडेट करून घ्या. किती कोटी रे पोरं हो, किती कोटी, किती कोटी? ओके, दोनशे कोटी. आणि डीप टेक असेल तर तीनशे कोटी, नॉर्मल असेल तर दहा वर्ष, डीप टेक असेल तर वीस वर्ष. ओके, पाच तारखेला सरकारनं हे चेंजेस केला. आठवते तुम्हाला पेमेंट बँकेवर प्रश्न आलेला होता, बरोबर नाही का, पीवाय क्यू. आणि आता तुमच्या जर पीवाय क्यू ला तुमची पकड असेल पीवाय क्यू वर, तुम्हालाच कळलं बरं का की सर प्रश्न येतो बरं का याच्यावर. आणि म्हणून मी म्हटलं होतं जरी अपडेट नाही केलं तर शंभर टक्के त्याला काय म्हणतात की तुमचा एक मार्क गेला म्हणून. ओके, चलो, thank you.